नमस्कार. तर आज आमची ए थांब रे जादूवाला थांब.
जादू बघ जादू.
तर आज आम्ही आमचं शो जिथं आहे तर त्यानिमित्ताने आम्ही आलो आलो आहे बाहेर. आज लय ल ल ल लच व्हायला लागले माझे जीव, कारण की एवढ्या सगळ्या चिंचा खाल्ल्या ते. आणि इकडे आमची सगळी टीम आहे. इकडं आहे सरगम, इकडं आहे
सो मी सरगम.
हाय मंडळी, बघू शकता.
शंभू, इकडं आहे ढोलकी वादक आपले बादल, बादल छा गए.
हो मी नमस्कार नमस्कार.
आणि इकडं आहे सुधीर भाऊ, इकडं आहेत प्रथमेश दादा. अजून कोण आहे माग?
इकडे आहे कॉर्नरच्या पाटलीन.
फॉरेनरला दाखवा थोडं.
कॉर्नर या, कॉर्नर या.
इकडे फॉरेनर.
फॉरेनचे पाटले.
ऍक्च्युली हिला फॉरेनर का म्हणतोय आम्ही माहितीये का? थांब थांब थांब, नाही नाही, नाही, थांब. हिला फॉरेनर यासाठी म्हणतोय, आपल्या इकडे मित्रांनो शेतकरी आपले सगळेच ब्लॉग बघतात, तर आपल्या जास्त दिवस शेतामध्ये ऊसाला तुरे येतात. ही म्हणते कुठलं झाड लावलंय त्याला कुठले लागले ते फुलं, अशी विचारते, म्हणून तिला फॉरेनरच आम्ही नाव ठेवलेलं आहे. आणि ज्या लोकेशनला आज आम्ही आलेलो आहे, म्हणजे ड्रायव्हर दादांनी आम्हाला आणलेलं आहे इकडे त्यांच्या घरी चहासाठी. पण एवढं सुंदर वातावरण आहे की मला असं वाटलं की ब्लॉग बनवावं.
निसर्गरम्य वातावरण, गार वातावरण, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
बरं बादल, एक फरमाईश करेल, दोन शब्द चांगले गाण्याचे आमच्या पब्लिक साठी या.
दोन लाईन गावा, आम्ही करून देतो.
ओके. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
वा गारव्यासार,
वा वा वा, धन्यवाद धन्यवाद.
वा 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 वा. आणि हे जे गीत गायलंय तर ते तुम्हा सर्वांसाठी आहे, एवढा सपोर्ट करा त्यासाठी आहे.
मी रॅप म्हणू का रॅप?
आणि अशीच आमची मैफिल बसते, खूप सुंदर सुंदर सॉंग्स हे गातात ते, खूप छान आवाज आहे.
रोज रोज बसते आमची मैफिल रोज.
आणि याच्या क्लिप्स, छोटे छोटे क्लिप्स मी आपल्या युट्यूब चॅनलला टाकेल, तर ज्यांना कोणाला यांचा कार्यक्रम ठेवायचा असेल तर नक्की आपल्या कमेंट सेक्शन मध्ये तिथं कमेंट करा
हो हो,
आणि
आणि आपण यांच्याशी लवकरच कॉन्टॅक्ट करून खूप छान कार्यक्रम करू. अरे नाही नाही, ह्यांची बी ओळख करून घ्या.
हा त्यांची केस कापा एखादा नावे गावला तर तरी खाली संपर्क साधावा.
नाही, ती त्यांची ओळख आहे.
मी म्हणतोय म्हणतो का ना ते म्हणजे हा कलाकार शान म्हणजे बाला केस.
जुल्फे जुल्फे.
ये उनकी आयडेंटिटी है.
तर अशा पद्धतीने आमचा धिंगाणा मस्ती करत करत आम्ही इकडे आलेलो आहे.
हे या नाही लोकांनी इकडे किती भारी आहे.
काय दगडी?
हा दगड दगडे तुम्ही पण आल्या का तिकडून?
दगडी.
त्यांचं अरे यांना पण दाखवा, यांना दाखवा यांना.
तर इकडं असा परिसर आहे, मी तुम्हाला परिसर दाखवते इथला. चल कधी वा इकडं तुम्ही पर गाढव असल्यावर घाबरलो कसं व्हायचं? हा शिळी आहे ती.
हा, बोला.
बरं मी काय म्हणते, कसं वाटतंय काम करून
लय खूप भारी वाटतंय
आणि इथलं वातावरण?
वातावरण,
इथल्या वातावरणामध्ये मला तर डान्स
ज्यांनी
खूप फ्रेश वाटतंय इथलं वातावरण.
करायचा आहे. ढोल कसा वाजतो.
होय प्रथमेश सर, तुम्हाला मोस्ट ऑफ तुम्ही सगळे बऱ्यापैकी काही लोक इथली आता शहराकडे राहतात, तर हे गावाकडचं वातावरण तुम्हाला कसं वाटतंय?
बोला. सकाळपासून काम करत होतो, कंटाळा आला होता, पण इकडे आल्यानंतर 5च मिनिटात हा गारवा जो अनुभवला, आता सगळा शीण निघून गेल्यासारखं आता वाटायला लागलं.
हेच आपल्या गावाची काय म्हणतात ते ओढ आहे, खासियत आहे.
खासियत आहे.
हा हा
यासाठीच शहरात कितीही लोक राहत जरी असली तरी त्यांनी ट्रिप ही गावाकडेच काढावी अशी माझी खरंच विनंती आहे.
वा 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 वा. खरे.
सांगू राणी मला
कसं सांगू राणी मला गाव सुटना,
काय सांगू राणी मला
गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. वा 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 वा, मस्त आहे.
मस्त मस्त मस्त.
एक फोटो घे, यांचा फोटो घे.
हे फॉरेनरचं बघा काय काय घ्यायचं बाई?
काय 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 राहिलं?
ग्रुपचा फोटो घ्यायचा आहे. जे काम केलं त्या फोटो काढायचा कळला? थांबा फोटो घेते. फोटो कुठे घ्यायचा आहे? चांगल्या लोकेशनला आल्यावर
ए इकडले शेत घ्या ना बाबा, किती भारी दिसतात. वा, ऊस लावलाय मस्त, लाल माती इकडली.
दाखवायचं ना आपल्याला इकडचं. चला तर मी आता काय करते, मी इथलं लोकेशन दाखवते थोडस आपल्या पब्लिकला.
हो हो हो.
इकडं झाडं वगैरे पण सुंदर आहेत, आंब्याचे झाड.
आंब्याचं झाड आहे आणि इकडं भेंडीचं झाड आहे, इकडे नारळाचं झाड आहे.
कुठलं आहे? थांबता थांब, कुठलं भेंडीचं झाड आहे?
हा, हे भेंडीचं झाड आहे.
भेंडीत झाड आहे ते.
हो,
हे भेंडीचं झाड आहे.
हा, फक्त भेंडी येत नाही, फुलं येते.
त्याला फुलं येतात मोठ्या मोठ्या.
चिंचा.
बघू शकता ते कुठे आपल्या
चिंचा नाही म्हणत ह्याला, ह्याला चिचा म्हणतात. चिंचा वेगळ्या असतात, ह्या चिचा इथं.
नंतर ना गाडीत बसलं ना ह्या सरगमच्या सगळ्या चिंचा खायला मागायच्या आता.
हो हो हो.
हो ना, मगाच्यापासून काय म्हणते माहितीये का, एकच घेतली नाही.
ती बकरी ढुसली बकरी वागलं ढुसले दिलं.
ही बकरी आणि हा बकरा सकाळपासून बघ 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 करतो म्हणून बकरा.
तर माझं कर्तव्य आहे ते लोकांना सांगणं की असं नाही असं आहे.
Oh no, wow, so beautiful, just looking like a wow.
तर हे just looking like a wow. तर चलो खाव खाव खाव
आता जरा चिंचा खाव.
मस्त.
रानमेवा.
हे सभी प्राणी.
सगळे डोंगर इकडे, दरी आहे साईडला, आपण दाखवू जाता वेळेस.
तर इकडं किती सुंदर पद्धतीचं यांनी ना नियोजन केलेलं आहे शेतीचं. इकडे गायांसाठी असेल, कशा म्हणजे शेळीसाठी वगैरे असेल, तर इकडं घास लावलेला आहे. सुंदर असे आपले इथं आंब्याचे झाड आहेत आणि इतका सुंदर मोहर लागला. आता छोटे छोटे आंबे त्याला यायला सुरुवात होईल.
बोला भाऊ.
इकडं व्यवस्थित पद्धतीचे सगळे नांगरणी केलेली आहे, सरी काढलेली आहे. आणि I think मला असं वाटतं की इथं ऊसाचं नियोजन करायचंय. शेतामध्ये पण हे घर असून एवढं सुंदर पद्धतीचं पायऱ्या त्यांनी सेट केलेल्या आहेत. आणि इकडं वरती घर आहे, डोंगर पद्धतीचं घर आहे, पण मस्त आहे, खूपच छान आहे. आणि हे घर कोणाचं आहे मी तुम्हाला दाखवते. तर इकडं आहेत आपले ड्रायव्हर दादा. करा करा आराम करा, खूप आवडलं. इकडं आहेत, हो इकडे आहेत आपले ड्रायव्हर दादा.
भारी ना?
ही त्यांची छोटीशी मुलगी, काय नाव आहे?
आरवी. हाय आरवी, हॅलो, हाय कर, हाय हाय. आणि <laughs> आणि इकडं आहे ऋतिक. You
you आत्या बनसोडे.
एवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये सुद्धा एवढं थंड वाटतं इथं, खूप छान वाटते, खूप छान वाटते. आणि <coughs> उन्हाळ्यामध्ये सुद्धा इथं अजिबात गरम होणार नाही, कारण की खूप गारवा आहे. तर अशा पद्धतीची घरं बघण्यासाठी नक्की गावाला जात जावा, बघत जावा. इकडे दगडी बांधकाम सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल बऱ्याचशा ठिकाणी. आजचा आमचा दिवस खूप छान गेला, खूप एन्जॉय केला, टीम सुद्धा खूप एन्जॉय करते. तर बाकीचे पण आपल्याला कामं आहेत. सो आपला व्हिडिओ तुम्ही एन्जॉय केला का नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपल्या व्हिडिओला असेल, आपल्या चॅनलला असेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि टीमचा आजचा धिंगाणा कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Bye bye.